नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी पलूस कडेगाव हा मतदारसंघ कसा वेगळा असेल हे आम्हाला करून दाखवायचं आहे. त्यामुळेच विकसित पलूस कडेगावचा नारा घेऊन आम्ही गेली पाच वर्षे विकासाचे कामे करीत आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून हजारो मतदारांना विविध योजनांचा फायदा मिळवून दिला आहे. त्यामुळे येथे परिवर्तन अटळ असून येथे इतिहास घडेल आणि मतदारसंघातून महायुतीचा म्हणजे माझाच विजय होईल असा विश्वास संग्रामभाऊ देशमुख यांनी व्यक्त केला.
पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक या ठिकाणी होते. मी भारतीय जनता पार्टी महायुतीचा अधिकृत उमेदवार या नात्याने या ठिकाणी निवडणूक लढवतोय. या मतदारसंघामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी वेगवेगळ्या योजनांचा फायदा या ठिकाणी झालेला आहे. या मतदारसंघाचा इतिहास पाहता हा मतदारसंघ स्वाभिमानी तमाम मतदार बंधू भगिनींना भगिनींचा इतिहास घडवणारा मतदारसंघ आहे. उद्याची वीस तारखेची निवडणूक एक वेगळ्या विषयावरती आम्ही निवडणूक लढवतोय. मी उमेदवार होत असताना देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदीजी, राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मी काम करतोय आणि काम करत असताना महायुतीचे नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा आणि महायुतीचं सरकार याच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये विकसित पलूस कडेगाव हा नारा घेऊन आम्ही या ठिकाणी काम करतोय. तरुणांना रोजगार, तरुणांना उद्योग, शेतकऱ्यांना असणारी मदत, लाडके बहिणीपासून वेगवेगळ्या योजनांचा लाभ देण्याच्यासाठी एक आदर्श दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ कसा असेल हा करून दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी उमेदवारी करतो.
आज सभेचे तुम्हाला काय वाटतोय?
पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही प्रचाराच्या निमित्तानं घराघरामध्ये जात असताना विशेषतः आमच्या माता भगिनी, विशेषतः आमचे वडीलधारी आणि तरुण बांधवांचा खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पाठिंबा आहे आणि निश्चित या ठिकाणी परिवर्तन अटळ आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.